नमस्कार, मी रुही. आज मी गावात चालली आहे अंगणवाडीत. अंगणवाडीतनं फोन आला होता, बोलवले म्हणून चालले. उशिराने फोन आला म्हणून सोडवायला कोण नव्हतं, मधून बांधा बांधाने चालले. त्यातल्या त्यात वाघाची भीती म्हणून जरा पटपट पटपट चालली. काय मधून चालले. इथून पाटाला पाणी आले, त्याच्यामुळं ओढ्यांना, छोट्या छोट्या झुरींना पण पाणी आले. मधून जायचं म्हटल्यावर जरा थोडं अडचण आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ पण काढले तसे, पण धावत धावतच काढलेत. आता इथं क्वचित कधीतरी पाहायला भेटणारा प्रसंग, गावठी गाई आहे आणि तिला तिचं वासरू दूध पितं आहे. तो व्हिडिओ क्लिक केला आहे, पण तो घाईघाईत केला आहे, कारण का तिथं आसपास कोणी घराजवळ माणसं बी नव्हती आणि ओढ्यापासनं आणि तिथं नेहमी वाघ असतो ह्या आसपास. मी पटपट गेले, गावात पोचले. आता हे गावात आमच्या एरिया ह्या गावातला हे रोकडोबाचं मंदिर. रोकडोबा म्हणजे मारुतीरायाचं मंदिर. हे आमचं ग्रामदैवत आहे. त्याच्यानंतर ना इथे हे अंगणवाडी केंद्र आहे. मी अंगणवाडीत पोचले. काम होतं जरा, माझ्या मुलीच्या कामासाठी बोलवलं होतं मॅडमने, ते करायला गेले होते मी अंगणवाडीत. तिथे झालं. त्याच्यानंतर नाही आमचे म्हटलं आलो आहे गावात तर देवाचं दर्शन घ्यावं म्हणून रोकडोबाच्या मंदिरात गेले दर्शन घेण्यासाठी. हे आमच्या गावाचं ग्रामदैवत रोकडोबा महाराज. दर्शनासाठी गेले होते आतमध्ये, दर्शन घेतलं आणि परत घरी चालले होते. रोकडोबा म्हणजे मारुती, हनुमान हे त्यांचीच नाव आहेत. पूर्वी आता बांधाला गवत असायचे, आता बांधा दगडाने बांधलेला असतोय. ही दगडी बांधण घालून बांध हे केलेला आहे. घरी परत निघाले मी. खूप जराशी भीती मनात थोडी, कारण का एकटीच होते आणि जरा थोडी वाघांची भीती. जरा थोडं वावरं मोकळे झाली आहेत, पण तरी पण भीती वाटतेच एकटं असलं. इथं तर पुढं गेल्यानंतर ही शिवपिंडी आहे. तर ही आहे नेहमी इथं रस्त्याच्या कडेला, म्हणजे वावराच्या कडेला आहे. माहीत नाही ती मला कुठनं कशी आली तिथं, पण असते आहे. मी जेव्हापासून पाहते तिथं आहे ती. हे आमच्या गावचा डोंगराकडचा व्ह्यू आहे. एवढं दुपार आहे, पण एवढं काही ऊन पडलेलं नाही. थंडीचे दिवस आहे, खूप थंडी आहे. तुमच्या इकडं कशी आहे थंडी? आमच्या इकडं बऱ्यापैकी खूप थंडी आहे, कारण का आता पाटाला पाणी आलं त्याच्यामुळं थंडी जास्त आहे. हा आमचा झाडाझुडपातून गावात जाणारा मधला मार्ग. हे संध्याकाळचा व्ह्यू आहे. दिवस मावळतीला गेल्यावर तांबड तांबड सांज झालेले.
आता हा दिवस जसं जसं मावळेल तसं तसं थंडीचा प्रभाव वाढायला लागतो. हे दिवस मावळतीचे नयनरम्य दृश्य. हिरवाई, थंडी आणि त्यात बिबट्या, असे कॉम्बिनेशन. हा माझं बाळ, मोठं बाळ, माझा मुलगा पाळण्यात बसला. माझ्या मुलीचा पाळणा आहे. त्याला पाळण्यात बसायचा मोह काही आवरत नाही. त्याचा लहानपणीचा व्हिडिओ दाखवला होता मी. असं पाळण्यात बसून करत होता. मला म्हणतो, मम्मा बघ मी आता तसंच करून दाखवतो तुला, म्हणून तो पाळण्यात बसला. लवकर पटपट स्वयंपाक करून घेतला. भाजी, डाळ, भात, स्वयंपाक करून घेतला सगळा. भाजी, चपाती, डाळ, भात. स्वयंपाक झाल्याची भांडी पटपट घासून घेतले. तर जेवायच्या आधी भांडी घासली म्हणजे बरं पडतं, कारण का जेवल्यानंतर भांडी घासायची म्हटलं खूप थंडी वाजते. किचन पण क्लीन करून घेतला सगळं आणि जेवणाचं साहित्य एका एका ठिकाणी काढून ठेवलं. हे असे याच्या डब्यांमध्ये काढले तर या डब्यात गरम पण करता येतं जेवणाच्या वेळेस, पण भांडी घासायला नंतर ना थोडा त्रास कमी होतो थंडी. माझी मुलगी डबल डबल स्वेटर घातलेली लागतं, कारण का थंडी खूप आहे. थंडीमुळे मुलं आजारी पडू नये म्हणून हे एक दोन असे दोन स्वेटर घातलेली. दिवसभराची कपडे तिची. थंडी असली तरी धुवावेच लागतात, जास्त कपडे असलं तरी बादलीभर कपडे धुवून झाली. त्याच्यानंतर ना जेवण करण्याच्या आधी म्हटलं आथरून टाकावं, कारण का जेवल्यानंतर ना भांडे घासायची, त्याच्यानंतर ना परत येऊन आथरून टाकायचं नाही जमत आहे, कंटाळा येतो. थंडीचे दिवस आहेत, असं वाटतं कधी काम उरकल्यानंतर अंथरुणात पडतोय वज करून, त्याच्यामुळे आधीच आथरून टाकून घेतलं. कसं होतं म्हणजे जेवण झाले की जेवणानंतरची भांडी आणि त्याच्यानंतर ना आथरून टाकलेलं असलं का झोपायला यायला बरं पडतं, कारण का नंतर न परत थंडी खूप आहे आणि नाही आहे थंडीच्या वेळेस जेवल्यानंतर ना काही काम करू वाटत. म्हणून जेवढे पॉसिबल होईल तेवढी आधीच कामं उरकून घेते. त्याच्यानंतर ना मग जेवल्यानंतर ना तेव्हाच आराम, कारण आराम कशाचा, दोन दोन मुलं म्हटल्यानंतर ना आराम हा नावाचा प्रकारच नसतो. आराम वेळ हा काढायला लागतो. आमच्या इकडं खूप थंडी आहे, तुमच्या इकडे कशी थंडी आहे? त्याच्यासाठी खाली अंथरूण पण बऱ्यापैकी जाड टाकायला लागतं, जेणेकरून थंडी वाजावलं नाही. कारण का फरशीचे कणके बसल्यात, फरशी पण खूप थंड पडते ह्या टायमिंगला. आणि माझे पप्पा येणार होते कामावरून, चूल पेटवली म्हणजे तेवढंच पाणी पण तापणार आणि थंडीचं शेकायला पण होणार, म्हणून चूल पेटवली. ते आल्यानंतर ना जेवण झालं. हा रात्रीचा काळोख आणि आता आम्ही झोपायला घेणार आहे. तुमच्या इकडं थंडी कशी आहे हे सांगा. Bye, good night.